भारत पाकिस्तान युद्ध सुरू असताना ऑपरेशन सिंदूर अंतर्गत 2 दिवस झाले हे युद्ध सुरू आहे. पण भारताचं कवच म्हणून काम करणारं, पाकिस्तानी हल्ला हाणून पाडणारी भारताची S-400 system नेमकी काय आहे जाणून घेऊयात. डिफेन्स सिस्टीममध्ये एक पाळत ठेवणारं रडार असतं, ते त्या कार्यक्षेत्राभोवती एक सुरक्षित क्षेत्र तयार करत असतं. या वर्तुळात क्षेपणास्त्र किंवा इतर शस्त्र निदर्शनास पडल्यास रडार अलर्ट पाठवत असतं आणि इशारा मिळाल्यानंतर गायडन्स रडारवर टार्गेट हल्ला करतं. भारताच्या रशियन बनावटीच्या S-400 defence system आहे. भारतानं पाकिस्तानच्या लाहोरमध्ये तैनात असलेल्या एअर डिफेन्स सिस्टीम नेस्तनाबूत केलं आहे. ही सिस्टीम पाकिस्ताननं चीनकडनं विकत घेतलेली होती. S-400 defence system ही हवेच्या माध्यमातून होणाऱ्या हल्ला रोखण्यासाठी वापरली जाते. ती शत्रूच्या मिसाईल, ड्रोन, रॉकेट लॉन्चर आणि फायटर जेटच्या हल्ल्यांना झोपवण्यासाठी प्रभावी ठरते. पाकिस्तानच्या HQ-9 air डिफेन्सची मारक क्षमता फक्त 125 किलोमीटर आहे, तर फक्त 128 क्षेपणास्त्र ती डागू शकते. तैनात करण्यासाठी तिला 35 मिनिटं लागतात, पण भारताच्या S-400ला फक्त 5 मिनिटात तैनात केलं जाऊ शकतं. रस्त्याद्वारे सहज कुठंही नेता येतं. ही सगळ्यात मोठी ताकद म्हटली जाते आणि ही सिस्टीम एका वेळेला 160पेक्षा जास्त ऑब्जेक्ट ट्रॅक करू शकतं आणि सुमारे 600 किलोमीटर अंतरावरून अनेक ऑब्जेक्ट, अनेक टार्गेट हे डिटेक्ट करू शकतं.